नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव. परभणी जिल्ह्यातील सोनपेठ या बाजार समितीचे आजचे दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक 24 फेब्रुवारी 2025. तर मित्रांनो, बाजार समिती सोनपेठ या ठिकाणी आज आवक 75 क्विंटल, कमीत कमी 3301, सरसंद्राई 3901, जास्तीत जास्त दर 4031 रुपये क्विंटल. तर मित्रांनो, हे होते आजचे सोनपेठ येथील आजचे सोयाबीन बाजारभाव. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी परभणी जिल्ह्यातील.